नमस्कार, याआधीचा आपण व्हिडिओ पाहिला होता, त्यामध्ये आपण कापूस टोकन करून पाहिला. आज आपण सोयाबीन कशा प्रकारे टोकन करता येते आपल्या मशीनने हे पाहूया. पहा, आपण डांबर रोडवर सध्या मशीन चालवत आहोत, कारण कशा प्रकारे बियाणं पडते हे आपण पाहू शकतो. यामध्ये सीड रोलर आहे, थोडं आपण मोठं वापरलेलं आहे, कारण दोन तीन दोन तीन बिया पडल्या पाहिजे त्यानुसार. आता हे पाहून घ्या, सारख्या अंतरावर इथं बियाणं पडत आहे. आता इथं तीन तीन बिया पडलेल्या दिसेल तुम्हाला. आता हे जे आपण सीड रोलर वापरलेलं आहे ते थोडं मोठं वापरलेलं आहे. यापेक्षा लहान सीड रोलर जर आपण वापरलं तर एक बी दोन बी आपण आपण करू शकतो. पण बऱ्याच वेळा काय होते, सोयाबीनचे पूर्ण बियाणं जे आपण टाकतो ते निघत नाही, त्यामुळे दोन ते तीन बिया आपण टोकन केल्या पाहिजे. तर आता मेन फील्डमध्ये सुद्धा आपण टोकन करून पाहूया. आता इथे डांबर रोड आहे त्यामुळे वरतच बियाणं आहे. ज्यावेळेस आपण आता शेतामध्ये चालवेल त्यावेळेस आपल्याला हेच बियाणं वर तर काहीच दिसणार नाही. चला पाहूया. पहा, आता मेन शेतामध्ये आपण मशीन घेऊन आलेलो आहोत. तर आता इथं पहा तुम्ही, आपण ज्यावेळेस हे मशीन ठेवतो की लगेच जे मशीनचा जात आहे, अडीच इंच याची हाईट आहे, ते पूर्णपणे जमिनीच्या आतमध्ये जाते. म्हणजे अडीच इंचापर्यंत आपलं बियाणं आतमध्ये जाते. आता इथं पाहू शकता, तुम्हाला कुठेच बियाणं उघडं दिसणार नाही. इथून जवळून दाखवा. तर अशा प्रकारे संपूर्ण जे बियाणं आहे जमिनीमध्ये झाकलं जाते. पहा, तर एवढ्या सुंदर प्रकारे आपल्या मशीनने आपण टोकन करू शकतो. कुठल्याही जे या साईजचं बियाणं, कुठल्याही प्रकारचं बियाणं आपण टोकन करू शकतो. वेगवेगळ्या तेरा प्रकारचे आपण सीड रोलर मशीनसोबत देतो. या दोन दातामधील अंतर आपण यापेक्षा वाढवू शकतो. सध्या साडेपाच इंच अंतर आहे, आपण याला अकरा इंच करू शकतो, साडेसोळा इंच करू शकतो. असं आपण तेहतीस इंचापर्यंत या मशीनमधलं अंतर आपण वाढवू शकतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असेल की मला अडीच इंचावर बियाणं टोकन नाही करायचं आहे, दोन इंचावरच टोकन कराय करायचं आहे. तर त्यासाठी आपण येथे एक दुसरी एक कॅप देतो, ती तुम्हाला अलग विकत घ्यावं लागेल. ज्यावेळेस ती आपण कॅप इथे लावतो तर याचं अंतर कमी होऊन जाईल, दोनच इंच राहील. म्हणजे तुमचं बियाणं दोनच इंच खोलीवर जाईल. आता सध्या हे अडीच इंचापर्यंत बियाणं आतमध्ये चाललेलं आहे. जर मशीन तुम्हाला आवडली असेल, जर मशीन तुम्हाला ऑर्डर करायची असेल, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन कॉल करा किंवा Agri Power डॉट स्टोअर आपल्या मशीनवर सुद्धा वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटला जाऊनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. घरपोच मशीन मिळेल तुम्हाला. आणि काही जरी समस्या आली तुम्हाला मशीन घेतल्यानंतर तर आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केला जाईल आणि तुमचे कुठल्याही प्रकारचा जर तुमचा प्रॉब्लेम असेल तर ते सॉल्व्ह करण्यात येईल. तर आपण पाहूया आतमध्ये बियाणं कशा प्रकारे पडलेलं आहे ते. तर तसं इथे अडीच इंचापर्यंत खोल जाते,
तीन बोटां का
हे पाहा इथे तुम्हाला दिसत आहे. अजून आपण पाहूया,
हं, खाली आहे.
आहे का नाही, बघूया.
हं. दो दाना, दोन दाणे.
ठीक आहे,
हं.
हे पाहून घ्या. हे पहा, तसं प्रत्येक ठिकाणी आपलं बियाणं पडते, त्यामुळे <clears throat> कुठे बाद होईल अशी शंका राहत नाही. धन्यवाद.